हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आमचा हा चौथा दिवस आहे अ, कोकणातला आणि आज आम्ही संध्याकाळी निघणार आहे शूट करत करत. तर रात्री इथं थांबलो होतो, तर इथून आता आम्ही रूम चेकआउट केलं आहे. आता आम्हाला जायचं आहे गणपतीपुळेच्या गणपती मंदिराला. तो मंदिर झाला की परत आपल्याला बीचला जायचं, थोडंसं शूट करायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपला मोबाईल खराब झाला आहे, तसंच व्हायला लागला आहे. तर आतला पुन्हा एकदा आपल्याला रत्नागिरीला जायचं आहे, तिथं मोबाईल दाखवायचा आहे आणि तिथून पुन्हा घराकडे. तर जे आम सगळे वैतागलेले आहेत आता शूट बीट सगळ्या गोष्टी करून. तर चला जाऊया, सगळ्यात पहिल्यांदा नाश्ता करूया काहीतरी. ओके चला, let's go. तू तर कामवालीच दिसायला का हिरोईन आहे का काय तुझ्या मायला गाण्याची? गाणं तर आमचं अर्ध शूट झालंय, अख्खं झालं पण नाही गाणं. पाऊस आणि ह्यान त्यान बऱ्याच काय काय गोष्टी इथं. हां बघू कसं झालंय.
काठी.
हे बघा मोबाईल कसं झालं सांगतो
पप्पा
काय. इथं आता सगळ्यांनी नाश्ता करून घेतला आणि एक स्प्राईट एक घेतलंय प्यायला. काका लिंबू पण द्यावं एक. चला आता लिंबू स्प्राईट प्यायल्याच्या नंतर थोडंसं पचन होत आहे ना.
चाललोय आम्ही समुद्राला.
चला हे आहे संस्थान श्रीदेव गणपती पुळे. चला रे
बाबा आपण इथे बाबा
वॅकी उठ उठ.
वॅकी वॅकी वोट.
पप्पा पप्पा आपण इथे शूटिंग केलं गणपतीपुळेला.
हा चला
आता आम्ही आलोय गणपती पुळेला. तिथं स्विमिंग पूल आहे, त्याला जाऊ स्विमिंग पूलला.
चार चार वेळा सांग.
बघा तो तुम्हाला सांगतो कसं आहे.
बांध बरं जरा घट्ट.
तानाची जुगाड दाखव. नाही तानाने माझ्यासाठी किती सॅक्रिफाईस केलं का. तानाचा बेल्ट मी घातलाय आणि तानाने बा काय बांधताय नाडे नाडू ते पण स्वेटरचे काढून.
नाडू.
आता इथं इमर्जन्सीला कुठं बेल्ट इथं जर भेटलं तर आपण घेऊ विकत एक belt, don't take a tension. Okay तर चला आता आपण हे आहे काय गणपतीपुळेचं मंदिर, गणपतीचं मंदिर हे इकडं.
किती वेळा सांगता?
पण माझा डायलॉग मलाच मारला. मग किती वेळा सांगता? मग अशी ह्याला म्हणलं अरे किती वेळा सांगतो गणपतीपुळ्याला आले की, आता मला म्हणते तुम्ही किती वेळा सांगता.
आता इकडे शूटिंग मला
हम्म हा देतो चला.
वाट बघूनच आहे कधी पप्पा तू.
इकडे द्या आपलं.
आता आपण बूट काढून मंदिरात जाऊ.
चप्पल काढायच्या. मी या मंदिराला हात उंदीर आहे. उंदीर मामा मोदक बाई, ही मोदक आहे त्याचा. पाया पडलो आम्ही. तुमच्या समोर पाया पडतो मी. तुमच्या समोर. आता चला जाऊया गणपतीकडं. चला जाऊ. दर्शनाला काय नाही, नियोजन समुद्र पण आहे. नाही नाही नुसतं तुम्हाला दाखवते. चला चपल्या काढून आलोय आपण, ते बघू शकता. चपल्या काढून जायचे मंदिरात. कॅमेऱ्याची बॅग पिशवी घेतली आपण, समोर जायचं गणपती. ते तुम्हाला दाखवणार गणपती कसला आहे. चला पुढे जाऊ आपण. अजून लांब आहे, खूप लांब आहे.
तिथं पप्पा चालले कुठं पिऊ पप्पा एवढे जण पप्पा आणि माग आहेत अजून. आपल्याला कुठं जायचं आलं म्हणजे मला म्हणायचं होतं तो एका मिनिटाचा हे रस्ता. हा नाच नाही करा बोलायला का असलं कसं ना देऊ खातो तिकडं स्विमिंग पूल.
दर्शन वगैरे घेऊन बसलो तर पाऊस बघा, रप्पा रप्पा दपा दपा पाऊस पडायला लागला. आम्ही तर समुद्राच्या कडेला बसलोय थोडस बघत, बाकीचे मंदिरातच थांबले. आता आता विषय असा झाला की आम्हाला शूट घ्यायचं होतं, पावसामुळे काय घेणं होत नाही शूट, आणि तसं पण शूट घेण्याचा काय मूळच नाहीये. त्याच्यामुळे थोडस इथं आराम करणार दहा पंधरा मिनिटं, मोबाईल टाकणार, रत्नागिरीला जाऊन तिथून डायरेक्ट घरी वन तास आहे का नाही?
उठात उठात उठात
हा वन तास. काय पिवडे कशी दिसते येत तसं नाही दाखव बाबा. कुठे आपण? समुद्राच्या कडेला आहे का? कुठे आहे समुद्र? समुद्र कुठे आहे? काय काय समुद्र?
मानी मानी
चला पाऊस काय थांबा नाही गाड्या, तेव्हा पाऊसच येतोय.
आता आम्ही चाललोय तिकडं पावसात ना ते पुढं गेलं तर आपल्या आपण काय तिथे बसलो होतो, आपण पुढे जायचे इथं गेल तेवढं आपल्या पुढे आपण मागं राहिलो. किती जण? तीन तिघ जण हा तिघ जण राहिले माग, सगळी गेली पुढं आपल्याच. आणि ह्याच्यात तर शूटिंग करतोय कोण दादाच्या मोबाईल. हम्म पिऊ
थोडे ऍटिट्यूड दाखव, ऍक्शन मध्ये चल, राग राग ऍटिट्यूड. झुकेगा नाही साला, झुकेगा नाही कर एकदा, कर लवकर.
ही पुढे तिथं थांबल्या बघा बस स्टँड वर.
इकडे बघ, म्हण एकदा.
हो मी बंद करतोय, बघ गेल बंद. नाही तर पिकून
तसं ना कोणा धरत जाऊ वाकडं
हे पिके काय.
नाही.
नेटवर्क सगळंच गेलं. ते बघायला का उडतंय ते.
बरं
ओ भाई साहब,
माझ्या मांडी येते का?
My God,
हा
माय गॉड.
my
किती वाजलेत आता? दोन. आठ तास म्हणून तर आताच निघलो तर आठ वाजता पोहोचल, पण आपल्याला तर रत्नागिरीत जायला आणि ते मोबाईलची करायला ता तीन वाजणार आहे. तर तीनला निघलो, तीनला निघलो तर आपण अकराला पोहोचल, माहिती का घरी.
आता एक दीड वाजलं असं.
my God.
हम्म.
नाही, ते टॉप अँगल वाला जो शॉट आहे ना.
My God.
घ्या ना बघला.
बाहेर मस्त जातो मला तिथे.
हे आता घे, आता घे पवन, पवन आता घे. आता नाही एवढं लागलं पाऊस. मस्त.
आणि वरून आहे ना.
गेला गाडी की.
पोचलो रत्नागिरीमध्ये. गाडीकडे रामगल्लीत मध्ये पार्क केली बघा इथं असे इथं. आणि आता आपल्याला जायचंय मोबाईल टाकायला ह्या दुकानात. आणि मोबाईल आपल्याला आता तीन दिवस चार दिवस तर भेटणार नाही. मोबाईल इथं सोडून जायचं आपल्याला. मोबाईलला पुन्हा एकदा प्रॉब्लेम आलेला आहे, तर काय करूया. चला आता इकडं बघा किती आतमध्ये आहे ना मोबाईलचं दुकान आहे इकडं. के जी एन म्हणून आहे, K G N mobile repairing. Faisal, Faisal ना आप?
पैसा.
आपका मतीन, आपका जाकिर, जाकिर, शाकिर, आप आपका आया.
मतीन भाई. शाकीर. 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 अयान. अयान.
ओके ठीक. इकडे मित्रांनो आपण आता मोबाईल नीट करायला आलो आपला. हे मोबाईलचं दुकान दाखवू पहिलं सगळ्यात पहिला. हे रत्नागिरीतलं सगळ्यात फेमस दुकान आहे, जे दुकानाचं नाव आहे के जी एन. आता मी के जी एफ ऐकलं होतं, के जी एफ मैंने सुना था, ये के जी एन क्या मॅटर है?
अच्छा है, अरे अच्छा है, अच्छा है आयन, तू मेरा सच्चा बच्चा है. यहाँ पर देख, ऐ, ऐ चश्मे वाले लड़के देख, हाँ, क्या कर रहा है तू? हाँ? ए मोबाइल में क्या कर रहा है? छोटी छोटी लड़कियों के साथ देखता है तो क्या करता है? कलम वाले भाई समझा इसको, समझा नहीं तो इसके टेटवे दबाऊंगा मैं. हाँ हाँ, अरे टेटवे मतलब गोटिया रे. <laughs>
आता मोबाईलच्या दुकानात आलोय पिन घ्यायला, कारण पिन पण आपलं खराब झालेलं आहे. काय काय खराब होतंय तुझं? मोबाईल परत खराब झाला तुझं.
माझा परत मोबाईल खराब झाला.
दुसरा वहिनीचा, वहिनीचा वहिनीचा झाला.
वहिनीचा झाला.
तर पूजेचं चार्जरचं झालंय. तुझं काल डिस्प्ले टाकला, माझं परत रिटर्न खराब झालं.
डिस्प्ले टाकला.
काय मागं काय लागलं आपल्या?
काय माहिती मित्रांनो, बघा आता आमच्या पाठीमागे काय लागलं.
त्यांना बसवलंय गाडीत. तर चार्जर वगैरे घेऊन आलोय. पूजा ही चार्जर लावून टाक तुला आणि गाडीला लाव. तर अं, कृष्णा कुठे गेला? अय चल आम्ही आलो मो मोबाईल कडे जाऊन आलो. चल कृष्णा चल के.
हा चला, हे कुठली रामगल्ली रत्नागिरी, असं वाटतं मी रत्नागिरीचाच आहे. ए ह्याला चप्पल दे बाबा, चप्पल दे ह्याला.
कितीला झालं तुझं?
फायनली मित्रांनो आम्ही सगळा मोबाईल नीट करून, आमची स्वतःची पण नीट करून निघालोय बारामतीला. किती वाजल्यात आता? आता वाजल्यात पाच. आम्हाला वा- पोचायला लागणार बारा साडेबारा वाजणार रात्रीच्या. आणि मोबाईल दाखवता ना तुझा. हे बघा, हा वहिनीचा मोबाईल आहे. आता नीट केलाय. रात्री तानाचा केला, काल पण माझा पण केला, पण माझ्याला मेजर प्रॉब्लेम आलाय. तर मोबाईल आपण इकडेच ठेवून चाललोय डायरेक्ट बारामतीला. तीन दिवसांनी मोबाईल कुरिअरने ते दुकानवाला सेंड करून देणार आहे. तर माझ्याकडे मोबाईल नाहीये, तर आता मी पूजाचा मोबाईल वापरणार आहे. आणि आता हा जो मोबाईल आहे तो पवनचा मोबाईल आहे. तर चला आपल्याला काय बारा हे लय बारा वाजता रे, सात आठ तास जातील हो. मित्रांनो आम्हाला रात्र झाली रत्नागिरीतनच निघायला, साडेसहा वाजून गेले. तर आता रत्नागिरीच्या बाहेर पडलोय आम्ही, साडेसात वाजले का?
साडेसात वाजले.
आता आपण किती वाजता पोहोचणार आहे टायमिंग बघा, तुम्हाला दाखवतो. राईट दीड वाजता पोहोचणार आहे घरी. दीड म्हणता म्हणता जर मला झोप लागली रे लागली तर तासभर मला झोपावं लागतं.
ऐका मी काय म्हणतोय, आता भाकरी कॅन्सल का?
कॅन्सल, भात रस्सा. असा रात्रीचा बेत चालू आहे बघा, ते पण कुठं. अगं I I हे तर काय डोंगर आणि हेच दिसतंय गाड्या. इकडे बेत चालू आहे आमचा.
भिजलोय बाई सगळं.
हा चला, आता थोडस मी पण कपडे चेंज केले.
चेंज करायला.
तर आता आपण झालंय सगळं जेवण ऑलमोस्ट, खायचंय आता फक्त आपल्याला.
पॉवर बँक
पण मजा येते होय ना, कसं काय भारी वाटतंय ना?
एकच नंबर
एकच नंबर वाटतं. हा
भारी.
पावसात
कसं वाटतंय पूजा?
ट्रक ट्रकवाल्यांची लाईफ अशीच असते.
हो अरे पण ते ट्रक मध्ये करतात हा.
सोडा, जावा गप्पा माराय.
आपल्याला रोडवर करायचंय.
हा.
आपल्याला रोड वरती.
रोडवर
हा
जावा जावा तिकडं.
ह्या साईडला बी कोण नाही आणि ह्या साईडला बी कोण नाही.
ते ते जाय
हा, हा. तर
निघालो काय?
आता या ठिकाणी आम्ही थोडस थांबलो होतो, तर इथं आम्हाला अं, देवीचं आरती होताना दिसली देवीची. सगळेजण थांबलोय आम्ही इकडं.
Continue for forty-one kilometers.
आत्ता वाजलेले आहेत पहाटेच्या पावणे चार आणि आम्ही पोहोचलो आता फलटणमध्ये. तर तुम्हाला दाखवतो किती वाजले ते बघा. This is a mobile. तीन एकेचाळीस पिवडी बघते. आता फलटणमध्ये पोहोचलोय आम्ही. रात्रभर प्रवास करून करून थकलो. आता इथं चहा प्यायचा आहे, मला नाही प्यायचा, तानाजीला चहा प्यायचा म्हणून तानाजी उतरला इकडे. चहाचा आपल्याला टपरी इकडे उघडे दिसली. काय काय चहा प्यायचं ना?
चहा पिऊ वाटतं यार.
ओकेच. ए तुम्हाला काय खायचं प्यायचं का? काय खायचं प्यायचं का तुला रे? काय खायचं का? काय थोडं वन एक्स आहे.